नमस्कार, Maharashtra Police News चोवीस मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी अतुल सोनकांबळे. आज आपण इंदापूर शहरातील जुनी मार्केट कमिटी या ठिकाणी, या जुन्या मार्केट कमिटीच्या मैदानावर या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहोत. आज याच मैदानावरती राज्याचे माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील यांचा पक्षप्रवेश शरदचंद्रजी पवार गटामध्ये, अ, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटामध्ये या ठिकाणी अ, हर्षवर्धन पाटील पक्षप्रवेश करतायत आणि त्या पक्षप्रवेश सोहळ्याच्या निमित्तानं या ठिकाणी आपण माझ्या पाठीमागे बघू शकता, अ, सर्व मान्यवरांची सुसज्ज अशी बैठक व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. अ, तर याच अ, स्टेजच्या समोर अगदी अ, अनेक अ, खुर्च्यांची व्यवस्था या ठिकाणी आलेल्या कार्यकर्त्यांसाठी बसण्याची बैठक व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. तर आजचा हा पक्ष प्रवेश सोहळा जो आहे तो न भूतो न भविष्यती असा होण्याची अ, चर्चा इंदापूर शहरात आहे. अ, सर्वत्र खुर्च्याच्या रांगाच रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. आपण बघू शकता, अ, एका साईडला महिलांची व्यवस्था, एका साईडला पुरुषांची व्यवस्था. तर अ, या ठिकाणी सर्व मीडियांचे अ, पत्रकार असतील, अ, दैनिकांचे पत्रकार असतील, या सर्वांची बसण्याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. सुसज्ज असं अ, स्टेज, अ, परत उत्कृष्ट क्वालिटीचा साऊंड सिस्टीम या ठिकाणी अ, वापरण्यात आलेली आहे. अवघ्या काही वेळामध्येच या ठिकाणी शरदचंद्रजी पवार साहेब अ, दाखल होणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्येच हर्षवर्धन पाटील अ, हे अ, तुतारी हाती घेऊन आज अ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटामध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. मी Maharashtra Police News करिता इंदापूरवरून अतुल सोनकांबळे.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.